तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर मार्केटमध्ये एकशे साठ गाड्यांची आवक होती. मागच्या तीन दिवसापासून दोनशे चाळीस, दोनशे साठ आणि दोनशे पन्नास म्हणजे जवळपास अडीचशे गाड्यांची आवक आपल्याला दररोज दिसून हो-, येत होती. पण आज सोलापूर मार्केटमध्ये एकशे साठ गाड्यांची आवक आहे आणि आज बाजारभाव आपल्याला पंधराशे रुपयेपर्यंत दिसून आला होता. ज्यांनी लाईव्ह बाजारभावामध्ये, अ, व्हिडिओ बघितला नाही आहे, अकरा वाजता दुप-, अ, दुपारी बनवला होता, त्यांनी अकरा वाजताचा व्हिडिओ बघू शकता. सरदार यांच्या लिलावामध्ये आपल्याला बरेच कांदे एक नंबर बाजारभाव हा अकराशे, बाराशे, बाराशे, तेराशे, तेराशे पन्नास, चौदाशे आणि पंधराशे रुपयेपर्यंत बाजारभाव दिसून आला होता. आठशे रुपयेपर्यंत जातोय.
फाड़ो फाड़ो पच्चीस इकबाल.
अकराशे रुपये गेलेला आहे. गोलटा गोलटी बघूया, चिंगळी आहे, चिंगळी कांदा साडेतीनशे रुपयेपर्यंत गेलेला आहे.
अढ़ाई सौ रुपये साढ़े पाच.
तर बघू शकता तुम्ही, आता आपण सरदार यांच्या लिलावामधला, अ, लिलाव बघितलेला आहे. ज्यांनी लाईव्हमध्ये बघितला नाही आहे त्यांनी लाईव्ह व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकता. आता परत एकदा साध्या व्हिडिओमध्ये मी बाराशे आणि तेराशे रुपयाचा कांदा दाखवतोय तुम्हाला. लाईव्ह असताना व्यवस्थित क्लिअर दिसला नसेल. अ, हा जो कांदा आहे बाराशे रुपयेपर्यंत कांदा गेलेला आहे, एक हजार दोनशे रुपये, बाराशे रुपये प्रति क्विंटल. आणि याच्या बाजूचा जो कांदा आहे म्हणजे हा कांदा, तर हा तेराशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. हे नऊ पिशवीचं वक्कल आहे, एक हजार दोनशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि हा जो कांदा आहे, अ, हा एक हजार तीनशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. मोठा कांदा आहे, तेराशे रुपये, एक हजार तीनशे रुपये. खोटं वाटत असेल, कुणाला माहीत नसेल त्यांनी लाईव्ह व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकता. सकाळी पावणे अकरा वाजता लाईव्ह व्हिडिओ बनवलेला आहे. आज एकशे साठ गाड्यांची आवक आहे आणि उद्या सोलापूर कांदा मार्केट हे बंद आहे. आणि माझ्या हातात जो कांदा आहे तो तेराशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. सरदार यांचा जो लिलाव मगाशी झाला होता त्या लाईनमध्ये आपण जात आहोत. लाईव्हमध्ये व्हिडिओ बनवला होता. या लाईनमधला जो कांदा आहे आपण बाराशे, साडेबाराशे, तेराशे, चौदाशे आणि पंधराशे रुपयेपर्यंत बाजारभाव दिसला होता. आता बघू शकता तुम्ही, हा बाराशे तेराशे रुपयाचा हा कांदा गेलेला आहे आणि याच्या बाजूचा जो वक्कल आहे तो चौदाशे रुपयेपर्यंत गेलेला आहे.
आणि या व्यापाऱ्यांचं नाव अ, सरदार असं होतं आणि पंधराशे रुपयाचा कांदा इथं आहे, भरून ठेवलेले आहेत काही कांदे. पूर्ण तुम्ही डिटेल माहिती लाईव्ह व्हिडिओमध्ये जाऊन घेऊ शकता. शेतकऱ्यांना विनंती आहे, उद्या एक मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन. कामगारांसाठी अ, आणि महाराष्ट्र दिन असल्यामुळं अ, सरकारी आणि बऱ्याच अ, जे जॉबला जात असतात सर्वांना सुट्टी असते, त्याच्यामुळं आपलं सोलापूर मार्केटसुद्धा उद्या सुट्टी आहे. तरी पण तुम्ही उद्या कांदा हे मार्केटमध्ये घेऊन येऊ शकता, उतरवलं जाईल. चार वाजेपर्यंत तुम्ही सोलापूर कांदा मार्केट संध्याकाळपर्यंत अ, आवक घेऊन येऊ शकता, पण उद्या लिलाव होणार नाही. व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक वाटला तर व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्या, एक लाईक करा. भेटू लाईव्हमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.